बापरे, प्रवासातून आलं म्हणजे किती जीव थकून जाते. बापरे, आज तर वटसावित्री आहे, आज पूजा करायला लागेल, करायला जायला लागेल ना. अन तयारी तर काहीच नाही आहे आपली. हां, आंबे नाही घरात, काही नाही. आता आंबे माणसं आणून पण देतील नाही. आता दोन तीन दिवस झाले माणसांचे कामं पडले, माणसाचं जीवार येते आता. आई जाता काय आंबे घेऊन येता काय? कोण मी काय? नाही रे बापा, माय माय पाय गेले बापा. खारका पाय, पाच खारका पाय, पाच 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 खारका घेऊन जाऊ. जाऊ दे आता, आंबे नाही तर नाही यावर्षी बापा. कशाला खारका पाय? मी कायसाठी आहेत? द्या पैसे आणा, मी आणतो आंबे. करायला दूर जा लागते काय? हं? यायच्या हॉटेलपाशी तर आंबेवाला बसते. हां मग काय तर यायला कधी फोन केला आंबे घेऊन येतो, आणते नाही घरी चक्कर मारणं जीवावर येते यायच्या. मी घेऊन येतो ना आंबे, द्या बरं पैसे द्या आई. दीड डझन घेऊन येतो. हां दीड नाही दोन डझन, दोन डझन आणतो छोटे छोटे आंबे. दोन डझनमध्ये तर आपलं होऊन जाते चौघी सासू नाहीचं. जातं काय तू? आणि जाय मग बापा, जाय मग, जाशील तर जाय, मग जाय जाय, घे पैसे घे, थैला घे, चालली जाय. हो हो आई, हो हो आणतात ताई, तर आणू द्या ना मग. हो आंब्याशिवाय थोडी ना मान आहे, आंब्यातच तर मान आहे. आई आपल्याला आता मावंदी करावं लागते नाही, आपण तीर्थावरून आलो म्हणजे. हो करू ना करू, एकदा एखाद्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करू आणि जवळजवळचे पंधरा वीस जण जेवण करायला सांगून देऊ, होऊन जाते. हो आई चालते, जास्त मोठं होत नाही आपल्याच्या नाते एवढं कार्यक्रम छोटा छोटाच बरा राहते. जाय व प्रियंका, जाय व बाई, आंबे घेऊन ये आणि तयारी करा पोरी. हो मी तर काही साडी बदलत नाही बापा, आता माझ्या जीवावर आलं, तुम्ही बदला, तुम्ही बदला साडी. बापा रे काय गरमी होऊन राहिली बापा बापा, पाऊस येते काय रे बापा. पटापट पूजा करून घ्या लागेल, नाही तर सगळ्या तयारीचं सत्यानाश होऊन जाईन. एवढी चांगली तयारी केली पावसाला म्हणजे काय इंटरेस्ट राहते मग. माय व्हिडिओ माय फोटो कसे काय काढू मग मी, फोटोशूट कसं काय करू मी वटसावित्रीचं मग. हम्म, पटकन पूजा करून घ्या लागेल बापा. अरे काकू, रेखा काकू कुठं कुठं चालला तुम्ही? उठ बापा, आली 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 मांजरेवानी आली आली. काय बापा कुकून आली हे, पंचायत करते आता ही, ले पंचायती आहे विद्याबाईची सून मधातली, ले पंचायत्या करते. कुकून आली हे आडवी मांजर. इले सांगायला पुरते काय? इले सांगितलं तर हे तर पुरं गावात डंग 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 डंगा वाजत फिरीन. <laughs> नाही व असंच <laughs> कामात हो मी घाईता, नंतर बोलतो. अरे पण काकू काकू चालल्या कुठं तुम्ही? आणि थैलीमध्ये काय आहे? आणि पूजा पूजा करत नाही तुम्ही आज वटसावित्रीची? उठ बापा, काय प्रश्न विचारते हे? काही नाही विचार, काही नाही, मला घाई आहे बरं. अरे एवढी घाई चालली गेली, एवढी घाई चालली गेली आणि बोलली नाही बरोबर, बोलली नाही. पूजा कर म्हटलं तर बोलली नाही. आणि थैलीत काय होतं? थैलीत तर काहीतरी सोनं कपडे काहीतरी असंच होतं. आणि नेमकं हाय तरी काय? काहीतरी डाळ शिजून राहिली हिची, या रेखाची काहीतरी डाळ शिजून राहिली. इले काम पडलं की बरोबर ते बोलायले, आणि आपण बोललो म्हणजे बोलत नाही इकडे मनाची ते म्हणा मर तिकडे. मलाच काय करावं लागते, जाऊ दे. माझे आंबे राहिले बाबा घ्यायची, मी पूजा करायला उशीर होऊन राहिला. चला बाबा आंबे घे तुम्ही.
अरे इथेच घेतो बरं आंबे, मस्त आंबे दिसून राहिले काकाजी जवळ. काकाजी आंबे कसे दिले?
हम्म, घे बाई घे, शंभर रुपये, शंभर रुपये किलो.
बापा बापा काकाजी आजचा दिवस भाव लय मोठा करून टाकला तुम्ही. वड सावित्रीच्या ना आंबेले महाग होतात. हं? हं, बरोबर लावा भाव, दोन तीन डझन पाहिजेत.
बाई तू किती काही घे ना, भाव म्हणजे एकच भाव बाई. तू सारं मार्केट फिरून ये, हा एकच भाव तुला सापडीन.
काय काकाजी असं काय करता? हं? बरोबर लावा ना, लावा बरोबर. दहा रुपये तर कमी करा.
नाही बाई, एक रुपया नाही कमी होत. दहा रुपये काय भेटते आम्हाला? हा, दहा रुपये कमी होत असते का बाई?
बुडा काही ऐकत नाही बापा, घेऊन घ्यायला पुरती कुठे हिंडू उन्हाची. बरं काकाजी देऊन द्या, दोन डझन देऊन द्या. काय करता, कमीच नाही करता तर देऊन द्या दोन डझन.
हा <laughs> हे बघ श्वेता, हा हे आहे इथे वडाचं झाड. आता इथे आपण पूजा करून घेऊ है ना. चल दोघी बहिणी पूजा करू आणि मग उखाणा उखाणा सांगतो मला. हो दिदू.
अ मंदा, अय मंदा, मंदा जाय ना. हा वहिनी गेली पूजा करायले आणि सगळ्या बाया गेल्या. हा, जाय ना, आज वडसावित्री आहे ना. नवऱ्याला तर मारतच नाहीस तू, पण कमीत कमी खोटं खोटंच सही पूजा तर कर वडाच्या झाडाची.
काय रे, हा मी जात नाही बाहेर, किती ऊन आहे आणि पाऊस आला म्हणजे अजून ओली हो का मग मी? ऊन पण तपून राहिलं आणि गरमी पण होऊन राहिली. आणि काय सांगता येते, आज काय सांगितलेलं आहे पाऊस आहे शक्यता आहे विदर्भामध्ये, मी न्यूज मध्ये पाहिलं होतं. मग वेळेवर पाऊस तिथे पाऊस वगैरे आला तर माझी तारांबळ उडेल ना. मी जात नाही म्हटलं तिथे पूजा करायला. आहे ना इथे इथे छान ऑनलाईन पूजा करत आहे मी. काय करावं लागते बा, करावं लागते, कुठे पण केलं सारखंच आहे ना.
ऑनलाईन पूजा? हा ऑनलाईन पूजा करून राहिली का तू? ऑनलाईन पूजा कशी कशी ऑनलाईन पूजा?
हे बघ सोपं आहे, काही नाही. हे बघ मोबाईल मध्ये फोटो काढायचा वडाच्या झाडाचा आणि त्याच्या मोबाईलला मध्ये ठेवायचा आणि त्याच्या गोल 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 राऊंड मारायची आणि बस मोबाईलला हळदी कुंकू लावायचा, समोर एक आंबा ठेवून द्यायचा, थोडेसे गहू ठेवून द्यायचे आणि तो आंबा आपण खाऊन घ्यायचा. <laughs> झाली ऑनलाईन पूजा.
अरे वा, बरं आहे मग तर हे. हं? म्हणजे या बाया वड झाडाला फेड्या मारतात बिचाऱ्या, या काय पागल आहेत मग? नाही तुले हुशार आहेस बा. ऑनलाईन पूजा करतो घरच्या घरी, आणि तुला जायला काय झालं हो? हं? या बाया सांग तुला जायला काय झालं?
हे बघ श्याम, प्लीज मला काही बोलू नको आजच्या दिवशी तू. तुला काही मी बोलली तर मग मला तुझ्या सर्व बहिणी म्हणतात मंदा जास्त अगो आहे, मंदा जास्तच बोलते, मंदाला सबक शिकवा, धडा शिकवा, म्हणून तू कमी बोल माझ्यासोबत, समजले का? आणि मंदा मॉडर्न आहे, मंदा आणि श्वेता मॉडर्न आहे, तर त्यांची वटपौर्णिमा पण मॉडर्नच असायला पाहिजे ना. मग मॉडर्न मंदाची मॉडर्न वटपौर्णिमा, समजलं ना? मग तुला काय उन्हावर कशाला जाऊ मी, किती ऊन आहे, माझी त्वचा काळी पडते, मला ऊन सहन नाही होत, काही नाही. मग जात नाही मी उन्हामध्ये, इथे करत आहे ना मी तुझ्या नावाचा फेरे मी सात फेरे मी वळाला मारत आहे ना, ते कोणत्याही प्रकारे मारो, ऑनलाईन मारो का डायरेक्ट मारो, माझी मर्जी. ओके, तर आता मिस्टर तुम्ही सोफ्यावर बसा आणि दोघी बहिणीला शांत पूजा करू द्या.
बरं आहे वा, बरं आहे, करा करा, मला काय करा लागते.
काय करणार मूर्ख मनाचा, सर्व मूड ऑफ करून गेला. जाऊ दे श्वेता, तुझं मूड ऑफ नको होऊ देऊ. चल आपण सात फेरी मारून घेऊ आता वडाला.
हो दिदू.
जन्म जन्म तक साथ रहेंगे, सुख दुख यूं ही मिलके सहेंगे. दुनिया मांगे अपनी मुरादें, मैं तो मांगू साजन. हो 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 हो. दुनिया मांगे अपनी मुरादें, मैं तो मांगू साजन. रहे सलामत मेरा सजना और सजना का आंगन, उसके सिवा दिल रब से कुछ भी चाहे ना. ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे ना.
हा दिदू, झाली आता आपली पूजा. आता छानपैकी मस्त जिजूंचं नाव घे बरं उखाण्यामध्ये.
हम्म, उखाणा काय? अगं त्याला तर मी दिवसभर श्याम श्याम म्हणत राहते, पण तुला उखाणाच ऐकायचं आहे का त्याचं नाव? तर मग ऐक. मी काही कमी नाही आहे म्हटलं, मंदा काही झुकत नाही म्हटलं कोणापुढे. झुकेंगा नाही साला, कटेंगा पर झुकेंगा नाही. हम्म, आणि उखाणा पण असाच आहे म्हटलं, मंदाच्या स्टेटसला शोभणार आहे. तर ऐक, वड सावित्रीच्या दिवशी बायांनी केली कमाल, वड सावित्रीच्या दिवशी बायांनी केली कमाल, आणि श्याम आहे मंदांचा गुलाम, श्याम आहे मंदाचा गुलाम.
अरे वा दिदू, खूपच सुंदर.
हो मग सर्व काही छानच आहे माझं. तू घे आता उखाणा.
मी का? आ, ठीक आहे, घेते ना दीदी. वड सावित्रीच्या दिवशी मी घातलं चोकर, वड सावित्रीच्या दिवशी मी घातलं गळ्यात चोकर, आणि कृष्ण आहे माझा नोकर. अरे वा, आहे कोणी ना कोणी आहे आपल्यासोबत पूजा करायला. आम्हाला वाटलं आम्हालाच उशीर झाला काय, बाया पूजा करून बसल्या तिथं झाडाखाली. अन आम्हाला वाटलं आम्हाला उशीरच झाला. अं, आहेत या या बाई आहेत ना आपल्यासोबत, या मावशी आहेत ना, चांगलं झालं बापा. म्हणजे एकतरी सुवासनी भेटली आपल्यासोबत. आता पाच सुवासनी झालो आपण, आपण घरच्या चार, या मावशी एक पाच. हो माझी पण राहिली पूजा, मला पण बरं झालं ना, म्हणजे आपण बरोबर पाच जणी झालो आता ओट्या भरायले.
हो हो आई आई तुम्ही आपल्या ननदबाईचं आपल्या मंदिराईचं स्टेटस पाहिलं काय? त्यांना तर वेगळीच पूजा केली बापा, ऑनलाईन पूजा केली. मॉडर्न मॉडर्न नणंदबाईची मॉडर्न वटसावित्री पाहिली का? नाही बापा, मी नाही पाहिले फोटो गिटो. आणि मॉडर्न कशी बापा, अन घरी कशी काय पूजा केली तिनं? हा तिला काय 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 पाहायला मेहंदी लावली होती काय? हा अं, पूजा करायला जाऊ शकली नाही ती झाडा लोक? हो आई, त्यांना घरीच मोबाईलवर फोटो काढला वडाच्या झाडाचा आणि त्याच्यात मोबाईललेच फेऱ्या मारल्या, सात फेऱ्या, आणि उखाणे पण घेतले दोघी बहिणीनं, श्वेताताई आणि मंदाताई. बरं आहे बापा, आपल्या काही नांदी लागलं जात नाही बापा त्या पोट्ट्याच्या. जाऊ दे, तुम्ही करा पूजा, हा चांगली मस्त पूजा करा आणि माया पोराले दीर्घ आयुष्य मागा वडाच्या झाडासारखं.
हो हो मागतो ना, मागतो ना आई, हो मागतो ना.
कर व तेजस्विनी, कर पूजा कर, तुझी पहिली वड सावित्री आहे. आणि तेजस्विनी खरं तर किशोर भाऊन थांबायला पाहिजे असताच. हा दोघांना जोड्यानं पूजा करायला पाहिजे असती, नाही तर काय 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 बायकूनच नेहमी पूजा करावं का नवऱ्यासाठी? हं, नवऱ्याने करावं एखाद्या वेळेस पूजा.
हं, हो रे ताई, पण आता आपण बाहेर गावाला गेलो होतो ना, तर त्याच्यामुळे त्यांना खूप सुट्टे सुट्टे झाले, नाही तर थांबली असते ते.
हो काय असं, बरं कर मग पूजा कर. हम्म, झाली पूजा झाली. आता उखाणे सांग बापा. आणि सासू विचारते म्हणे. सांगा सांगा आता आता कोणी नाही विचारले तुम्हाला तर मीच विचारतो. सांगा माय पोराचे नाव सांगा पटापट. हो सांगा पटापट, मी मी पण ऐकते. हम्म, ऐका मग. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, गोपालरावांचं नाव घेते मजाकीची सून. हा मजाकी आहे का तुमचं आडनाव? हा, मस्त छान घेतला, तुम्ही घ्या आता. हं? ग्रीन साडीवाल्या ताई तुम्ही घ्या. आ, बरं मी काय हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली टुशी, हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली टुशी, रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. छान घेतलं व, मस्त घेतलं व ताई. आता तू घे बाई, नवीन आहेस का तू? हा नवीन नवरी घे तू.
हो घेते ना. तुळजापूरच्या देवीला सोन्याचा साज, तुळजापूरच्या देवीला सोन्याचा साज, रावांचे नाव घेते वटपौर्णिमा आहे आज.
छान घेतलं ग, मस्त घेतलं. आता आम्हाला ते घ्यायला लावले तुम्ही, तुम्ही घ्या ना आता. आ, मी का? बरं. हं, मंगळसूत्र हा सौभाग्यवतीचा दागिना खरा, मंगळसूत्र हा सौभाग्यवतीचा दागिना खरा, रावांचं नाव उखाण्यात घेऊन जपते मी महाराष्ट्राची परंपरा. मस्त छान खूपच सुंदर.